नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज सहकारी बँक भरती निघालेली आहे, त्यामध्ये शिपाई, लिपिक, ऑफिसर ही पदे भरली जाणार आहेत आणि पात्रता बारावी ते पदवीधर उत्तीर्ण असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकतात. तर या भरतीची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्र कार्यक्षेत्रात मुख्य कार्यालय व सत्तावीस शाखासह सुमारे सत दोन हजार सातशे कोटीचा व्यवसाय असलेल्या नागरी सहकारी बँकेत रिक्त असलेली पदे भरायची आहेत. त्यासाठी इच्छुक व पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. बारावी व पदवीधर उत्तीर्ण उमेदवारांना बँक क्षेत्रात नोकरी मिळवण्याची ही उत्तम संधी आहे. सहकारी बँकमध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात मुख्य कार्यकारी अधिकारी, सहकारी बँक लिमिटेडद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा विभाग आहे. या भरतीची जाहिरात सहकारी बँक लिमिटेडद्वारे ही प्रकाशित करण्यात आली आहे आणि भरतीचा प्रकार बँक खात्यात नोकरी मिळवण्याची ही उत्तम संधी आहे. पदाचे नाव आहे शिपाई, लिपिक म्हणजे क्लर्क, ऑफिसर ही पदे भरली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता बारावी व पदवीधर उत्तीर्ण असलेले उमेदवार येथे अर्ज करू शकणार आहेत. अर्ज मागवण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहे. ऑफलाईन, ऑनलाईन नाही. वयोमर्यादा कमीत कमी एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष वय असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकणार आहे. भरतीचा कालावधी तर ही परमनंट नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. पदाचे नाव, तर पहिलं पद आहे वरिष्ठ अधिकारी. वरिष्ठ अधिकारी या पदासाठी तुम्ही कोणत्याही शाखेचे पदवी असेल तुमच्याकडे किंवा पदव्युत्तर पदवी असेल आणि M S C I T झालेले असेल किंवा J A I I B, C A I I B, G D C and A, M B A finance असलेले उमेदवार इथे प्राधान्य राहील, ते अर्ज करू शकतात. तसेच अनुभव या पदास पदासाठी सहकारी व्यापारी शेड्यूल्ड बँकेत किमान दहा वर्षाचा अधिकारी पदाचा अनुभव असणे आवश्यक आहे. वरिष्ठ अधिकारी कायदेशीर मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी पदव्युत्तर उत्तीर्ण असावा. म्हणजे वरिष्ठ अधिकारी कायदेशीर आहे, तर त्यासाठी तुम्ही विधी म्हणजे लॉ कॉलेजची पदवी किंवा पद पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण असले पाहिजे. तसेच J A I I B, C A I I B, G D C and A असल्यास प्राधान्य. अनुभव या पदासाठी सहकारी व्यापारी शेड्यूल बँकेत सदर पदाचा किमान दहा वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. वरिष्ठ अधिकारी मार्केटिंग, मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी पाहिजे किंवा पदव्युत्तर एम बी ए झालेला पाहिजे. फायनान्स मार्केटिंग उत्तीर्ण असावा. J A J I B, C A I I B, G D C and A असल्यास प्राधान्य. अनुभव या पदासाठी सहकारी व्यापारी शेड्यूल बँकेत सदर पदाचा किमान पाच वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. कनिष्ठ अधिकारी, कोणत्याही शाखेतील पदवी, पदव्युत्तर, M S C I T असणे आवश्यक आहे. J I I B, C A I I B, G D C and A, M B A finance असल्यास प्राधान्य. अनुभव या पदासाठी सहकारी व्यापारी शेड्यूल बँकेत किमान पाच ते दहा वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. लिपिक या पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवी, पदव्युत्तर असल्यास असले पाहिजे आणि M S C I T झालेलं पाहिजे. म्हणजे तुम्ही लिपिक क्लार्क या पदासाठी अर्ज करू शकतात. तसेच बँकिंग क्षेत्रात अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. शिपाई या पदासाठी किमान तुमचे बारावी झालेले असले तरी आवश्यक आहे, तुम्ही अर्ज करू शकतात किंवा आणि बँकिंग क्षेत्रात अनुभव असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल. अशी एकूण सदुसष्ट पदे इथे भरली जाणार आहे आणि जॉब लोकेशन, नोकरीचे ठिकाण पुणे हे आहे. वरील पदासाठी संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. म्हणजे सर्वांचंच M S C I T झालेलं आवश्यक आहे, त्याचं तुमच्याकडे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. बँकेतून स्वेच्छानिवृत्ती असलेल्या उमेदवारांनी कृपया अर्ज करू नये. समजा बँकेतून तुम्ही निवृत्त झालेले असाल किंवा स्वतः निवृत्ती घेतलेली असेल तर त्यांनी इथे अर्ज करू नका. शैक्षणिक पात्रता व बँकेतील अनुभव विचारात घेऊन त्यानुसार वयाची अटीत शिथिलता करण्यात येईल. जर तुमची शैक्षणिक पात्रता चांगली असेल आणि तुम्हाला अनुभवही चांगला असेल तर तुमचं वय जास्त असेल तरी पण तुम्ही एखाद्या वेळेस तिथे सिलेक्ट होऊ शकतात. वरील नमूद दिनांकानंतर आलेल्या अर्जाचा विचार होणार नाही, म्हणून विहित नमुन्यातच तुम्ही अर्ज करा आणि तारखेच्या आतच अर्ज करा. अंतिम दिनांक आहे सत्तावीस सप्टेंबर आणि विहित नमुन्यातील अर्ज बँकेच्या W W dot S H R A D B bank dot com या वेबसाईटवर उपलब्ध आहे. म्हणजे तुम्ही या वेबसाईटवर जा, तिथं तुम्हाला तो अर्ज दिसून जाईल कोणत्या नमुन्यात तुम्हाला करायचा आहे आणि तसा अर्ज करायचा. ऑफलाईन पद्धतीने अर्ज असल्यामुळे तो अर्ज तुम्हाला सत्तावीस तारखेच्या आतच ह्या पत्त्यावर पाठवायचा आहे. पोस्ट बॉक्स नंबर बारा, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे तुम्हाला हा अर्ज पाठवायचा आहे. तर अशा प्रकारे ही सविस्तर सर्व माहिती आहे. बघा, जे कोणी इथं पात्रताधारक असेल त्यांनी अर्ज करण्यास काहीच हरकत नाही. पी डी एफची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, तिथे जाऊन तुम्ही सविस्तर माहिती परत एकदा वाचून घेऊ शकतात. नाही कळलं तर व्हिडिओ परत एकदा बघून घ्या. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जातील. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.